चंद्रपूर जिल्हा वाघांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यात वनक्षेत्र आणि वन्यप्राणी मोठ्या संख्येत आहेत. यामुळेच येथे ताडोबा नॅशनल पार्क, अंधारी अभयारण्य, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प, घोडाझरी वन्यजीव अभयारण्य तयार करण्यात आलं आहे. 2010ला ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाचे बफर झोन सुद्धा घोषित करण्यात आलेले आहे. या संपूर्ण वनक्षेत्रात वन्यप्राणी मोठ्या संख्येनं आहेत. सोबतच वनव्याप्त व वनलगतच्या गावात मानव वन्यप्राणी संघर्ष सुद्धा तीव्र आहे. नुकतेच 1 फेब्रुवारीला सुरू करण्यात आलेले नाईट सफारी हा प्रकार रात्रीच्या वेळेस वन्यप्राण्यांच्या दृष्टीनं त्यांचा नैसर्गिक अधिवासात बाधा निर्माण करणारा आहे. मुळातच व्याघ्र प्रकल्प, अभयारण्य हे वन्यप्राण्यांचे अधिवास संरक्षण, त्यांचं प्रजनन स्वातंत्र्य अबाधित राहावं याकरिता तयार करण्यात आलेलं असताना दिवसा पर्यटनासोबतच आता रात्रीच्या वेळेस सुद्धा झालेलं पर्यटन म्हणजे हा वन्यजीव अधिवासात होणारा हस्तक्षेप आहे. जिल्ह्यातील मानव वन्यप्राणी संघर्ष बघता नाईट सफारीसारखा प्रकार जिल्ह्यातील कुठल्याही वनक्षेत्रात सुरू करणं चुकीचं आहे. या संदर्भात नुकतेच इकोप्रोच्या बैठकीत या निर्णयास इकोप्रो संस्थेच्या सदस्यांनी विरोध दर्शवला. या संदर्भातील मागणीचं निवेदन इकोप्रो संस्थेचे अध्यक्ष बंडू धोत्रे यांनी ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाचे क्षेत्र संचालक तथा मुख्य वन संरक्षक NR Pravin व उपसंचालक बफर यांना दिलंय. या निर्णयानंतर पुनर्विचार करण्याची मागणी करण्यात आली आहे.
चंद्रपूर जिल्हा जंगलाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, तसा वाघांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाघाची संख्या आहे, सोबतच इतरही वन्यप्राणी मोठ्या प्रमाणात आहे. हेच लक्षात घेऊन यापूर्वी ताडोबा नॅशनल पार्क, अंधारी अभयारण्य, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प आणि अलीकडे घोडाझरी अभयारण्य हे सर्व घोषित करण्यात आलेले आहे. या संपूर्ण प्रकारामुळे इथं दिवसाचं पर्यटन सुरू असतं. या पर्यटनाच्या माध्यमानं एक गोष्ट लक्षात आलेली आहे की मनुष्य आणि वन्यप्राणी यांच्यामधले जे काही नैसर्गिक बंधनं आहे, त्यांच्यामधलं जे अंतर आहे किंवा वन्यप्राण्यांना माणसाची जी भीती राहिली नाही, हे वारंवार लक्षात येत आहे. अशातच ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बफर झोनमध्ये नाईट सफारी सुरू करण्यात आलेली आहे आणि हे रात्रीच्या वेळेस त्यांच्या नैसर्गिक अधिवासात बंधनं निर्माण करणारं, त्यांच्या नैसर्गिक अधिवासात हस्तक्षेप करण्यासारखं असल्यामुळे याकरिता इकोप्रोने विरोध केलेला आहे. सोबतच ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या मध्ये स्थानिक सल्लागार समिती तयार करण्यात आलेली असून मागील 1.5 वर्षाच्या कार्यकाळात त्याची बैठकसुद्धा झालेली नाही आहे. तर या स्थानिक सल्लागार समितीची बैठकीचं आयोजन करून ताडोबा आणि ताडोबा परिसरातील पर्यटनविषयक ज्या काय बाबी आहे याच्यावर सर्वकष विचार करण्यात यावं, चर्चा करण्यात यावं आणि नंतरच अशा पद्धतीचे निर्णय घेण्यात यावं अशी मागणीकरिता ताडोबाच्या क्षेत्र संचालकांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि या संदर्भामध्ये स्थानिक सल्लागार समितीची बैठक त्वरित आयोजित करण्याची मागणी केलेली आहे.
महत्त्वाचं म्हणजे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प अंतर्गत पर्यटनाबाबत गठीत करण्यात आलेली स्थानिक सल्लागार समितीची कुठलीही बैठक न घेता हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
या समितीच्या निर्णयानंतर नाईट सफारी सुरू करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आलेली आहे.